गुड मॉर्निंग गाईज, तर स्वागत आहे सगळ्यांचं Priyanka अँड Swapnil यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा नव्याने. तर आज आहे लग्नाचा दिवस. रात्री तर खूप धमाल केली आणि व्लॉग एंड करायला काही टाईम भेटला नाही. रात्री आम्ही 4 वाजेपर्यंत सगळे जागे होतो आणि आता आम्ही चाललो आहे शनिवार रविवार बाजारात. तर आमची सगळी पलटण चालली आहे बाजारात. आज पूर्ण बाजार लुटके आएंगे सब लोग. बाजार लुटायला चाललेत. अजून नवरीची आंघोळ वगैरे बाकी आहे आता. तोपर्यंत आम्ही बाजारात जाऊन येतो, बघूया बाजारात काय काय आहे. तर चलो मिलते हे. ओ जिथे जिथे खड्डे पडलेत ना यांच्याकडून भरून घ्या. तर चला.
A few moments later.
बस झालं, बस. प्रेमाने तोला.
बस बस, या काकाला पण टाका दोन मग टाका या.
टाका टाका. आहेत ना त्या, आहेत त्या काकीच आहेत ना.
बघतील ते आता करतील.
काकी मामी काय करायचे करतील.
करतील. साबण दिले का?
इकडे बसायला इकडे या, या.
साबण लावा तुझ्या अंगाला. बाई बस खाली बस.
मामा ये, मामा ये.
खाली बस, खाली बस. साबण लाव तुझ्या अंगाला.
पाटावर बसून नाही.
भाऊ विचार करा, उचलता का आम्हाला सुपारी देता बाबा.
सकाळी जाम ट्रॉफिक होती. सकाळी या.
थोडासा पाय द्या ना, चुरला पाहिजे.
चोरून दिलाय मी माझी पोरगी.
दाबा पाय. उचलून न्या. उचला.
वय इथे दारा.
इथं पायरीवर ठेवा, नाही लांब न्यायचं.
ए, त्याच्या अशी गलाला धरून गल्ल्याला धरून त्याची.
हा, पकडून राहा, पकडून राहा.
हा हा, धर गल्ल्याला धर त्याची.
आता हो तिथं पायरी.
काय?
मग तुम्ही मामाला घाबरता का?
हो ना.
लिटे मामा आहेत का?
ठेवा खाली भाऊ, ठेवा ठेवा.
लिटे मामाने घरात नेली.
हे या घ्या, या घ्या, हे जाऊ दे तिकडं.
3 hours later.
ताट करतो बाई आता.
काय करायचं, दोन्ही कान असं चिमकायचं नाही, नुसतं कानाला हात लावायचा. कोणी काय सांगत यामध्ये ऐकायचं नाही.
आता काढशील कान.
तुझा मेवणा आहे, चल इकडे.
भाऊजी.
आता पकड पकड, नवऱ्याने नारळ नाही नेला पाहिजे आपला. हात लावा.
मुक्त का नाही हो?
नाही नाही नाही, अजून द्या, अजून द्या.
चिकट नाही.
चल, करवले चल. आता पालाम कर, पालाम कर. जाम काम की मग.
नाही नाही, कांदा असं कांदा
2 मिनिटं.
काय नंतर नाही भेटणार की मग तू.
सर्वांना अक्षता द्यायचे आहेत. ज्यांना कोणाला मिळालं नसतील त्यांनी मागून घ्या. सर्वांना अक्षता द्यायचे आहेत.
झालं का?
रागाने कोणी बोलता जरी सोडू नको नम्रता, जा सुखाने दिल्या घरी तुरा कुरिया सदा मंगलम शुभमंगल सावधान आली लग्न कटी समीप नवरा घेवोनिया वाघरा गृह्योक्ते मधुपर्कपो जनकरा अंतर्पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधोवरान करता दोघे करा ही उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुरिया सदा मंगलम शुभमंगल सावधान तद. स्वागत करायचंय. आलेल्या सर्व पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी, जेवण केल्याशिवाय जाऊ नये, सर्वांना विनंती. बाजूला जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आलेले सर्व पाहुणे मंडळी जेवणासाठी जायचंय तिकडे. आलेले सर्व पाहुणे मंडळी. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्ध पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारायणाय नमः, जनार्दनाय.